शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज 12 मार्च रोजी यवतमाळ दौरा होता. दुपारी 12:30च्या दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे राळेगाव शहरात आगमन होताच ढोल ताशांनी त्यांचे स्वागत झाले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जवळील शिवतीर्थ या ठिकाणी उद्धवजी ठाकरे यांनी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन केले. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जाऊन तिथल्या संचालक मंडळाला सदिच्छा भेट दिली. क्रांतीवीर बाबुराव शेडमाके यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी माजी मंत्री संजय देशमुख, वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक कॅप्टन प्रशांत सुर्वे, शिवसेना जिल्हाप्रमुख जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हाप्रमुख किशोर इंगळे, माजी आमदार बाळासाहेब मुंगीवर, माजी आमदार विश्वास नांदेकर, संजय देरकर, संतोष ढवळे, गजानन पांडे, राळेगाव तालुका प्रमुख विनोद काकडे, शहर प्रमुख इम्रान पठाण, योगेश मुलुंडे यांच्यासह जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.